नमस्कार. बीड जिल्ह्यातील वाल्मिक कराड या व्यक्तीने बत्तीस खून केल्याचा दावा सध्या खळबळ उडवणारा ठरत आहे. या आरोपांमुळे संपूर्ण जिल्ह्यात भीतीचे वातावरण आहे. वाल्मिक कराड हा विद्यमान मंत्री धनंजय मुंडे यांचा जवळचा समर्थक असल्याचा आरोप केला जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार उत्तम जानकर यांनी धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप करत म्हटले की, मुंडे गुंडांना हाताशी धरून राजकीय वर्चस्व गाजवत आहेत. या दाव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठा वाद निर्माण झाला आहे. आमदार उत्तम जानकर म्हणाले, बीड जिल्ह्यामध्ये अफगाणिस्तानातील कंदाहारपेक्षाही वाईट परिस्थिती आहे. बीड जिल्ह्यातील वाल्मिक कराड नावाच्या आकाह म्हणजे दहशतवाद्यानं बत्तीस खून केले आहेत. इतकी या माणसाची प्रचंड दहशत आहे. हा वाल्मिक कराड विद्यमान मंत्री धनंजय मुंडेंचा कट्टर कार्यकर्ता आहे. काही गुंडांना हाताशी धरून धनंजय मुंडे राजकारण करत आहेत, असा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी केला आहे.